चला आता आहे ना पोटभर जेवण केलंय, आता जनावरायला पाणी पाजायला लागल. एक तर ऊनही लय झालंय, ते जनावर आहे तिकडे वावरात बांधून ठेवले दादानी सारे सकाळचे. मला म्हणे लवकर येतो म्हणे लग्नावरून जाऊन, अजून यायचा पत्ता नाही दादाचा. चला आताच मला आहे ना जनावरायला पाणी पाजितो आणि त्याला सावलीत बांधायला लागल. बादली तिकडे ठेवायची ते इकडेच ठेवली, फुटली काय नव्हती. यायला आता कसं काय पाणी पाजावं बा, एवढं मोठं बॉक प- पडलंय तिला. पाणी याच्यात भरून पाहतो काय गळती का पाहतो.
मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया, सच के आएगा दूल्हे राजा, भैया राजा बजाएगा बाजा. बाबूराव बी घरी आहे का नाही काय माहिती. अरे मधू,
का हो नाना?
कुठे गेले पप्पा तुझे?
ते लग्नाला गेले हो.
लग्नाला?
हा.
कोणत्या गावाला गेले?
उंदीरवाडीला.
कधी येतील आता?
आता ते मला म्हणले अकरा बारा वाजे पोहत येतो म्हणे.
हा का?
त्यांचा काय अजून यायचा पत्ता नाही.
तुझं काय चाललंय मग आता?
काय नाही हो, हे जनावराला पाणी पाजितो ना.
हा का?
हा, ते गाई घेऊन ठेवले.
हम्म.
मग आता त्याला पाणी पाजायला नको का उन्हात आणायचे ते बा ना, तळतळ करीत त्या उन्हामध्ये त्या वावरात बांधले.
एकट्याच्या बा घरी मग?
एकटा मग आता काय, दादा बाहेर गेला, मी एकटाच राहतो, आम्ही दोघंच राहतोय, तुम्हाला चांगलं माहिती आहे.
हा का?
माझे जशी वारले तसं दादा आणि मी दोघंच राहतोय.
दोघं बापले का?
हा ना. तुम्ही काय काम काढलं इकडं?
अरे तुझ्या बापा का काम होतं माझं.
काय हो नाना?
आता सांगितलंच पाहिजे का तुला?
मग सांगा ना.
बरं आता तू बी अं, म्हणजे वडील धाडील पोरगा आहे त्यांचा, सांगायला काही हरकत नाही. तुझ्या पप्पांनी आहे ना पन्नास हजार रुपये घेऊन गेले दोन महिन्यापासून.
हा, काय बोलत आहे?
हा ना.
ते तर मला काही शब्द बरं आहे की तसं काय म्हणले नाही बा.
नाही?
नाही ना.
अरे बापरे. आणि आजचा वायदा होता.
आजचा वायदा म्हणजे?
म्हणजे पन्नास हजार रुपये आज परत करणार होते ते.
तुम्हाला देणार होते का?
हा, आणि दोन महिने कंप्लीट झाले.
अरे पन्नास हजार रुपये काला घेतले असतील बा, मला तर काही तसं म्हणले बी नाही.
नाही का?
तशी घरात तर काही अडचणही नाही बा आम्हाला.
अरे बाबा, तुझ्या बापानी आहे ना गया वाया केल्या का मला पन्नास हजारची गरज आहे, आणि मी म्हटलं चला लहानपणचा दोस्त आहे, देऊन टाकले मी पन्नास हजार. मी माझ्या मंडळीला न विचारता दिलेले बरं का.
बरं ते आले का मी सांगतो.
दे तेवढा निरूप मग. हा, येऊ का मग मी?
हा सांगतो. हा हा
ठीक आहे.
नाही मा बापाला काही काम नाही का आला पैसे घेते लोकांचे काय माहिती. ही बादली भरली, बादली गळून गेली. ते आयला त्याची तर बादली दुसरी आणायला लागल आता. घरातूनच घेऊन येतो बादली.
शीतल, काय सासू भेटली आहे ना आपल्याला. हा बघ काय नकरी, इकडून तिकडून कुठं चांगली साडी घातली तर खालून वर पाहते मला.
जाऊ दे मरू दे, चला आपण घेऊ मका कापून.
काय मका कापी ती, जन्माचं काम पेटले, कुठं जाणं नाही येणं नाही.
हळूच्या बर का.
हा
इथं काहीच नाही तोडाय कोयता बिता कुठं टाकलं का नाही.
अगं काल इथेच ठेवून गेले होते मी.
आता काय तोडायची ती मका?
बाई इकडेच ठेवून गेले होते, कोण त्यांनी नेला?
सकाळची कटकट लागली ना तर कटकटच राहते दिवसभर.
त्या चादडीला गप नाही बसवत ना घरामध्ये.
तुम्ही गपची बसायचं आणि काल तिच्या तोंडी लागायचं, म्हातारा माणूस आहे जाऊ द्या.
अगं बाई तू तरी आता आली, मी तेवढ्या दिवसापासून सण करते तिला. ते सण करायला लागलं का ते अजून दिवाण पण करते माणसा भोवतणी.
तर ते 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 दिवसभर चालाल कोयता सापडा आपल्याला तोडून न्यायला लागल, नाही तर परत फायरिंग होईल. तुम्ही आता घरी जा आणि एखादी इळा बिळा कोयता काहीतरी घेऊन या बरं.
मी घरी नाही जाणार त्या चादडीचं तोंड पाहिलं परत. तूच जाऊन घेऊन ये वय.
आता मी एवढं लांब जाऊ का?
जाय वय, मला नको सांगू.
एक काम करा, चला आता आपणच जाऊ दोघी बोलत बोलत घरी.
हा अगं शीतल, माझी एक तर तब्येत वाढली ना, मला चालवतच नाही, माझे लय गुडघे दुखून राहिले.
पण आता मला एकटीला का एकटीला रस्ता उरकणार नाही, मी कधी जाऊ?
वय तू सारा सारा जाऊन घेऊन येशील वय.
नाही चला, तुमचा व्यायाम होईल थोडा बारीक व्हाल, चला आपण जाऊ.
पळय, माझे गुडघे दुखू राहिले, वय तू जाऊन ये वय.
तुम्ही इथं बसून काय करणार आहे उन्हात तानात?
हा ते आहे ऊन लय लागू राहिले डोक्याला. चल
चला.
का हो?
हा
तुम्ही तर लय म्हणत होते मी तो लग्न लय लॉन्समध्ये करील आणि तुला लय मस्त गाडीत आणील फुलाच्या गाडीमध्ये.
काय झालं सगळं गाय गाय झाल्या गमती या शांती.
हा काय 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 झालं? हा पार बांधा बांधाने आणलं मला इकडं.
हा मग आता मग आता रस्ता त्या मापाचं मग आता काय करू?
हं? एवढं ऊन लागू राहिले पार, अं, चक्कर यायची पाळी झाली ना पार.
नाही ब- बरोबर आहे तुझं म्हणणं.
हा मग हा हा लग्नाच्या आधी तर लय सांगायचे काय काय, मी तुला असं करील आणि तसं करील, आणि आता चालवलं वावरा वावरांनी.
काही नाही आता काय करू, जाऊ आता देवदर्शन घेऊ. हा काय आता मग आता आपल्या घरी जायचं, मग आता इकडून आलोय ना, आता लग्न लावून आलोय आपण. हा
एक तर मा बापानी ना अजून एक दिवस उशिरा झाला असता ना एक दिवस, तर ते पोर पाहिलं होतं लगेच त्याच्याशी लग्न करून टाकलं असतं, माहिती आहे का?
हा. पण पाय बरं मावले योग किती भारी मग.
हा हा पण काय माहिती का, मी सगळ्यांना सांगेल होतं मी करील तर त्याच पोराशी लग्न करील.
हा. हा ना,
हा कारण मला तुम्ही लय आवडेल होते ना.
अरे वा, बरं झालं मी काय येव यावं त्या दिवशी. हा लगेच सगळं बोलणं चालणं झालं आणि लगेच मंदिरात जाऊन आपण माळाही घालून घेतली, लग्नही लावून घेतलं आपण.
हा हा लग्न हा नाही नाही तर मी मा बापाला सांगेल होतं मला ते पोर आवडत आहे, जर त्याच्याशी लग्न नाही लावलं ना मी माझ्या जीवाचं काय करील मग.
हा हा ना? हा. नाही बरं झालं तो मा करता नाही एवढा शब्द तरी राखला तो आहे ना.
हा आणि तुम्ही काय केलं माझ्यासाठी? हा इकडं वावरातून चालवले मला बांधा बांधानी.
मग आता करेल आता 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 मग आता करेल ना आता तुला काय जे लागलं ते घे घेत राहील देत राहील. हा
हा चला आता लय ऊन लागू राहिलं पटापटा.
हा ना चल.
बाई शीतल, तू जाऊन घेऊन आली असती ना खुरप. माय आता किती पाय दुखू राहिले.
तुम्हाला काय झालंय
अगं दम लागला नाही इथं व्यवस्थित.
मग एवढं काला खावा?
आता मग खाणं तुला दिसायला लागलं का ग?
एवढं बेडकीवाने फुगल्या चालवाना सुद्धा मी किती तरा तरा चालले. चला पटापट, ती सासूबाई ना नाही तर लय बडबड करील आपल्याला.
हा ते पण आहे बाई. चाल ग.
हो तिकडं पाहा ना, ती नवरी नवरदेव कोणाची आहे का ना?
काय हे खरंच ना.
ते बाई बांधा बांधाने आली.
हा ना, देवदर्शनाला गेले होते का काय ग?
काय ना कुठून आली अशी, इकडून कुठून आली मधून आधून.
चल बरं जवळ जाऊन पाहू.
चल चल, कोणी काय माहिती बाई. चला बरं पटापट चला.
अहो ऐका ना, मला थोडंसं उचलून घेते का?
काय आयला आता तू आता मला उचला लावू राहिली. अगं माझ जीव मला चालला, मला घाम निघून राहिलाय, एवढं ऊन झालंय काय सांगितलं.
हा का? अहो एक तर मी एवढं कधी चालेल नाही ना, माय पायले दुखू राहिले.
बरं आता मी काय म्हणतो, थोडी पुढे चाल, मग आपण एका ठिकाणी सावलीत बसू.
हा असं करा ना, फक्त ते तिथपर्यंत घ्या.
अगं नाही उचलणार अगं शांती.
म्हणजे मा काय एवढं वजन आहे का? अन का हो?
हा
मग तुम्ही मला ते जेजूरला गेल्यावर पाच पायऱ्या कशी काय घ्याशाल उचलून?
ए तिकडे उचले पाच पायऱ्या,
हा तिथं तुम्हाला माहिती आहे ना, नेवरदेव नवरीला पाच पायऱ्या नेतो.
उचला उचलावच लागा तिकडं.
आता तुम्हाला इकडं सरळ रस्त्याने उचली ना तर तिकडं पायऱ्या कश काय चढवतील मग?
अगं इकडं गावात आहे पाय लोक काय माहिती पाहिजे बाबाला काय नवीन पण हाऊस झाली काय बायको नाही नाही काय बायकोला उचलून घेऊन चाललाय म्हणजे मग तिकडे कोण राहते पाहायला देवायला दारी पाच पायऱ्या आजशे उचलले का नेऊन ठेवायची काय करायचं हे?
अन कोण पाहते इकडं रान तर आहे, मग घ्याशाल ना उचलून मग?
आणि मग गेल तिकडे चला आता तुला उरवले ऊन त्रास होत असेल ना तर गडीभर इकडे सावलीत बस पोहतो.
हा तिकडं बसतेच घडीभर बाई.
हा बस पो बस इकडं. काय आहे
बाई काय उन्हात तानात आणलं हो सावलीला.
लय लय सावलीत बस ना.
आता इडं कुठं बसू हो?
हा बस पो
बाया लय काटे हो, काटा मग काट्या कुट्यात बसवी त्या का मला?
काटे बरं मग अशीच उभी राह सावलीला, जाऊ दे राह अशी सावलीला उभी.
हा तुम्हाला सांगते मी मा बापाच्या घरी ना, असं दारचं ऊन माहिती नाही मला.
हा नाही बरोबर तो म्हणणं, पण आता आपण देव देव करून आलो.
हा हा काय देव देव करून आलो.
असं
हं? तुम्ही मला म्हणले फुलाच्या गाडीत नेईल, ही फुलाची गाडी का तुमची?
अगं आपलं अचानक ठरलं शांती.
हं? आणि मला काय म्हणले तुम्ही, मी गाडीवर नाव टाकणार आहे शांता बाबुराव, मी अशी एक नंबर गाडी सजून आणतो.
अगं शांती तू म्हणते ते बरोबर आहे, मी गाडी सांगेल होती पण गाडी काय लेट झाली यायला, त्या मा गाडीवाल्याला आहे ना जुलाब चालू झाली.
हा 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 हं. कवा?
आपलं इथे आवरला का लग्नाचा, मग त्याला म्हणलं लवकर आण गाडी बाबा, आमचा कार्यक्रम आवरला आहे, तू केव्हा आणतो गाडी?
हा हा हं, हं. मग त्याला बरं आपल्या लग्नाच्याच टायमाला जुलाब झाली चालू.
हा मग त्याला म्हणलं अरे त्याला म्हणलं ड्रायव्हर पाठव, तो म्हण तो म्हणा ड्रायव्हरच भेटा ना म्हणा बाबराव काय करू.
काय बाई
हा
तुमचे ड्रायव्हर असे, त्यांना बरं अचानक जुलाब चालू होत्या.
मग आता काय करू सांग बरं. मग तो करताना गाडी केली ती फार फुलं आणून ठेवते गुलाबाचे पाच किलो.
हा ना, आता त्या फुलात काय मला काही मड काढायचंय का मा?
हा पाच किलो गुलाबाचे फुलं ते माहिती गाडी साजवायला.
शीतल, नवरदेव तर ओळखीचं वाटत आहे मला.
हा ओळखीचं आहे का?
हा चल बरं जवळ जाऊन पाहू.
जवळ गेलं.
काय
बाई इथं बाबू मामा आहे.
बाबू मामा?
अगं ते मधूचे पप्पा.
हा, त्यांचे पप्पा आहे ना?
हा, त्यांनी तर लग्न केले.
बाई म्हातारपणात लग्न केलं यांनी.
हा ना, काय म्हातारेपणात नवा तरणपणा झाले यांचं.
तुम्ही काय पाहू राहिले नेमक्या?
बायको कशी काय? तुम्हाला पाहू राहिलो.
मग तुम्हाला ओळखू यायला काय बाबा मामा?
आम्हाला ओळखू आले, पण हे काय
आता लग्न केलं ना बाई, आता काय करते?
बाई, एवढं मोठं पोर असतं ना, आता सुनी यायचा टाइम आहे.
अहो बाय हो, आता काय सांगा तुम्हाला. या बघा आता पोरगड लग्न जोगतोय बरोबर ना, पण पोराला चार पाच पुरी दाखवल्या, पोर पासच करीना पुरी.
हा
आणि आता कवर याला हाताने करून घालू मी स्वयंपाक पाणी सांग, ते असं उडण टप्पू इंडत. हा
आपण तुमच्या पोराला पोर दिले कोणी?
बाबू मामा एकटं एकटं लग्न केलं, आम्ही आलो असतो ना तुमच्या लग्नाला.
हा नाही नाही काय झालं बाई माहिती का, मला आहे ना तिच्या वडिलांनी फोन केला, या म्हणा पोर पाहून जा अगोदर.
हा.
पण आता मला सगळं पास झालं, मग ते म्हणा मग करायची असेल तयारी तर करा. मग मी पैसे नेले होते संजय, मग मी काय केलं एका दिवसामध्ये सगळं आवरून घेतलं.
अहो काय झालं माहिती आहे का, यंदा आहे ना आमच्या घरात कोणाचंच लग्न नाही, मग मला लय गुलाबजाम खाऊ वाटले होते, म्हटले तुमच्या लग्नातले तरी खाल्ले असते.
बरं काय नाही आता असं करा, तुम्हाला मी वाटलं ना पार्टी देऊन टाकेल. ही लय भारी गुलाबजाम बनी ती.
येतं का हो मामी तुम्हाला
मला सगळं येतंय, मला सगळं येतंय.
येतं का?
या भाषा आहे बरं का तवाल्या शांती हा.
हा
ओ मामी, आता हो नाही झाले लग्न, एखादं नाव घ्या ना.
नाव मला नाही येतो नाव.
हा, कस काय येत नाही, घ्या.
म्हणजे काय माहिती आहे का, यांनी अचानक पळून आणलं ना मला, मग मी नाव पाठ करीत होते, पुस्तक आणून ठेवलं होतं, पण मग त्याच्या आतच हे घेऊन आले मला, त्याच्यामुळं नावच येत नाही मला.
हा, पण मग घ्या आवरा एखादं.
नाही हां
ए शांती घे, त्यांची काल आशा मोडी ती.
असं करा ना, तुम्ही आधी घ्या,
काय आता मला येत असतं तर मग तुला म्हणलं असतं का घे घे तूच घे मा नावचं.
तुमचे कोण लागत आहे त्यांना सांगा ना.
मामा घ्या तुम्ही आधी, मग मामी घेईल.
आता तुम्हाला माहिती ना बाया हो, आता मामा आतापर्यंत नावच घेत आला, आता एवढे दिवस एवढे दिवस कुठे ध्यानात राहते का नाव?
हो
पण आता आम्ही अचानक भेटलो.
मी हे बाय मी असं घेतो, हे बाय मी शांत नाव घेतो फक्त बस.
का हो मामा, मामीचं नाव शांत आहे का?
हा हा शांत आहे ना.
तुम्ही तर असे लाजू राहिले जसं काय ज- नवीनच नवरा नवरी.
नाही मी का लाज तुला तर माहिती आहे बाई.
मग घ्या ना नाव, आवरा ना,
नाही बरं बाय वाटावं ती शेवरी तीच बाई नवरी.
म्हणजे वाटावरून उचलून आणली तुम्ही.
नाही वाटा नाही करा तुला जाणली तर सोपं नाव असं.
हा हो मामी नका लाजू, आवरा नाव घ्या.
हां घेऊच का मग?
मग
बर बरं घेते, ऐका.
ए मी घेतलं ना, घे ना आता घे ना घे.
इथून तिथून पेरला लसूण, इथून तिथून पेरला लसूण, आणि बाबरावने आणलं मला बोकांडी बसून.
बाया
ए, काय नाव घेते काय नाही. हा शांती पाहिलं ना पाहिलं ना
मग आता तुम्ही गाडी नाही केली,
खरंच बोकांडी.
वा तुमची तुमची मामी पाहिली कशी आहे?
बरोबर आहे पोरात.
मग तुम्ही गाडी नाही केली म्हणून मला आता पाय पायच आणलं ना, म्हणून तसं नाव घेतलं मी.
बरोबर हो शांती, किती हुशार आहे ना तुम्हाला मामी. आता ये जा घरी आता, चहा प्यायला या.
लय भारी नाव घेतलं.
बरं आम्हाला करमणूक चांगली.
<laughs> बरं बरं,
हा
या बरं का घरी.
मलाही नव्हतं करमणुकी साधन, मग बरं म्हटलं जोड आपल्याला.
नाही बरोबर आहे, तुमच्या भाकरीची सोय करून घेतली.
तेच पाहिलं कुठं पोराच्या भरोशावर राहते गंज, म्हटलं पाहू तू लग्न कर, नाही तर का मा वय का आता हे लग्न करायचं.
अहो पण तुमचं एवढं पोर हिरो आणि आहे, त्याचं पहिलं करायचं नंतर तुमचं पाहायचं.
पण काय माहिती का, लोक सुद्धा पाहत्या काय का यांच्या घरात बाई माणूस नाही आणि नुसतं पोराला पोर द्यायची, या म्हातारा माणूस आहे, यांच्या घरात बाई माणूस तर पाहिजे ना एखादी, तरच कोणी पोर देईल ना.
हा बरोबर.
मग आता काय केलं, मग मी मावाला करून घेतलं, मग आता त्याला बळच कोणीतरी पोर देईल.
म्हणून असं आहे का बाबूराव मामा?
हा हा
पण जाऊ दे, तुमची चॉईस लय भारी.
चॉईस चांगली आहे आपली.
हा एकच नंबर
शेवट जा रे बाई, तुला सांगू का, आपली पहिल्यापासून आहे तर शेवटपर्यंत अशी चॉईस राहते.
आहे ना.
हा चॉईसच्या बाबतीत आपण मागं नाही सरकत.
अहो नावताना पोरं घरी बसले काय सांगा ते आता.
हा पण आवडले तुम्हाला?
हा एकच नंबर आहे.
हो ताई, झाली त्यांची आता विचारपूस. आपली सासू आपल्या भडकल. चला आता.
हा ना, येऊ का मामा?
हा या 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 कधी चहा प्यायला.
हा येईल, गुलाबजाम खायला चीन.
मामी मामी चहाचा.
हा.
का हो?
हा
कोण होते हो या?
या ना ते गा ते सुमन बाई ना आपल्या.
हा सुमनबाई.
हा तुला नाही माहिती, पण त्या सुमनबाईचा सोना आहे त्या, लय भारी सोना त्या.
हा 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 ना. हा चांगला आहे बरं का स्वभाव.
हा चांगले चांगले स्वभाव.
हा पण त्यांनी नावच घ्यायला लावलं मला.
हा मग आता शेवटी कसं राहते या वयात ना आपण लग्न केलं, बाबा मामा त्यांना वाटतं, मग ते म्हण मग घेऊ यांचे जुने नाव चांगले राहते, मग आवडे ना त्यांना वाटलं ना असं.
हा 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 आपण देवदर्शन करून आलो का मग त्यांना घेऊन या बरं का आपल्या घरी चहा पाण्याला.
हा हाय येतील ना, बोली जाय ना. काय बाय तुला करमणूक केलंय ना, मी दिवसभर बाहेर जर गेलो ना तर तो काय करायचं, त्याला हाक मारून फोन करून वाटलं बोलून घे जायचं.
हा हं. हा बर चालेल चालेल.
हा तुला बोलू चाल लागेल. चाल पो
हं.
बाई.
बाई लय बांध बांधूळ आहे हो.
ए बाई शांती, अगं हात दे.
हा बाया तुम्ही मागच राहिले का?
अगं मग आता का चालवतंय का मला, मग आता काय करू सांग बरं.
तुम्ही तर थकले आताच. हा हा
मी काय ते बघ, हे बाई शेती सगळी आपली बरं का, ही आखी शेती आपलीच आहे.
हा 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 ना.
हा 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 तो हरभरा ती काय आपला आहे, ती मका आपली आहे.
हा हा तो हरभरा तुमचा आहे का?
हे बाई इकडं कांदे आपले, तो ऊस आपलाच आहे, सगळं आपलंच आहे.
हा हा आणि तो ऊस म्हणजे इथून तिथपर्यंत तुमची हा लय शेती हो तुमची.
हा सगळं. हा शेतीला आहे. करायला कोण नाही आपल्याकडे.
हा मा बाप म्हणतच होता एवढी शेती ना म्हण अख्ख्या गावात कोणाची शेती नाही.
हा ना, कोणाचीच नाही गावापैकी फक्त मीच एकटा मोठा माणूस आहे.
हा मोठे शेतकरी तुम्ही.
हा शेतकरी. हो
हा म्हणूनच तुमचं नाव आहे काय.
हो चल तुला आता घरी बिरी नेतो मस्त एकदम टाकाटाक घर आहे.
हं. घर घरही चांगलं आहे तुमचं.
तू परत म्हणजे काय
बरं चालेल चालेल.
हे बाई या गाय सुद्धा आपल्या बरं का, याला चारा पाणी करायचा.
हा ना.
हा नाही शेण मी काढी जाईल वाटलं सर, शेण मी काढी जाईल, पण चारा बिरा तर टाकशील ना पाणी बिणी पाचशे ना त्यांना.
पण मी शेण नाही काढणार बरं का. हा हा शेण तुम्हीच काढा मग. हा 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 ते टाकील म्हणायला पण ते शेण बी ना मला लय हाताला वास येतो मा त्या शेणाचा.
हा हा ना हे बाई या दोन गाई बरं का आपल्या.
हा हा हा
हा चल.
म्हणजे बा इकडं पाणी टाकी आपली, इकडं पाणी भरायचं, इकडं धुणं धुवायचं.
हा हा
हा हा कुठं तुला जायचं नाही, कुठं कोणाच्या काय आणायला.
हा हा. घरात पाणी येत नाही का?
हा राम राम राम.
राम राम दादा, राम राम. अभिनंदन बर का.
काय कर काय भाऊ अचानक झालं, काय फोन करतो, इतके दिवस लोक जमून द्याय ना.
फोन तर करायचा ना. जरा राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या,
नाही नाही.
मा कधी का तो ओळख नाही लगेच काल देतो.
राहू द्या, राहू द्या.
हा मा कधी ना दहाची टाकली का?
मग आता का काय तुम्हाला पाचशेच टाकू?
पाचशे टाकायची ना.
नाही नाही,
तो नाणीला राग आला मग म्हणजे काय टाकली वळ पुतणे येतो आपला पुतणे, त्याला अर्थ मग टाक टाक ते पाचशे रुपयाला राग आला काय तुला?
हा ना. हा हा.
सुखाचं राह,
ते हजारच टाकले. अरे पाय पुतण्याचं पाय बघ.
सुखासुखी परपंच करा.
हा हा बघ हे घे तू का जर का तुला पाचशे राहू जर घाल खिशात चल घरात. तू एवढं कर बागा आता. चल
हे धुळकाटही कुठून येतं काय माहिती, सारखं झाडीत राहावं लागत आहे.
ये शांत ये बस.
दादा
हा काय करतोय
हे काय?
आता? काय आता लग्न करून आलं काय आता? बस ये बस ना बस.
कोण आहे?
मुलगा आहे ना मावाला.
मुलगा?
हा
मी तुम्हाला मुलगा आहे का?
आणि मग बस खाली बस.
अहो काय बस म्हणताय, कोण आहे ती?
अरे तुला आई आणली ना करून म्हणा, कोण आणली म्हणजे काय तुला दिसत नाही की काय
अहो अहो तुमचं डोकं बिकं फिरलं काय तुमचं?
म्हणजे?
अहो तुम्ही म्हणले लग्नाला चालेल, तुम्हीच लग्न करून आले
मग तुला काय सांगतो आता?
काय?
मग तुला सांगितलं होतं मी लग्नाला चालले म्हणून, बरोबर ना? मग लग्नच करून आलो ना मग.
अहो माझं लग्न करायचं आता का तुम्ही तुमचं स्वतःच करून घेतलंय? काय माणूस आहे तुम्ही?
आता तुला जर एवढ्या पुरी दाखवल्या तू करी ना, मग आता मी करू वाट पाहू कोणाची? मग म्हटलं चला आधी आपणच करून घेऊ, मग पोराचं पाहू.
अहो पण या वयामध्ये तुम्हाला असं शोभत नाही.
का बरं
अहो लोक काय म्हणतील?
काय म्हणणार आहे?
अहो लोक मला पोर तरी देतील का म्हणशील, त्याच्या बापानीच त्या पोराच्या बापानीच बायको करून आणली म्हणशील.
अहो, हा बरोबर आहे ना. पण आता आपण दोघंच होतो घरामध्ये, मी तुला स्वयंपाक करून पोसायचो, खाऊ घालायचो, बरोबर? आणि याच्या आधी तुला पंचवीस प गणपुरी दाखवले चार पाच, ते नाही यायचे आपल्याकडून खाऊन पिऊन जायचे. आणि ते विचार करायचे, ते म्हणायचे का बा त्या घरात बाई माणूस नाही, कशी काय आपली पोर द्यायची त्या घरात? हां
अहो ज्याला द्यायची त्याने दिली असती मला, पण तुम्ही मला निदान सांगायचं ना एक शब्द बर का, मी लग्न करू का काय, का मी पोर पाहून ठेवले.
आता तुला काय सांगतो सांग.
हा काय सांगतो?
तुम्ही मला खुशाल सावत्र आई घेऊन आले.
आणि मग
हा ती मला काय सख्या आई सारखी जीव लावणार आहे का?
सख्या आईसारखी जीव लावणार आहे.
काय बोला त्या तुम्ही?
तिच्या आता काय लगेच सून येईल.
ते गावातलं तो दाम्याचा पोऱ्या नाही का तो संत्या, ते दाम्याने अशीच करून आणली, त्या संत्याचे किती हाल चालू झाले तुम्हाला माहिती का काही?
हा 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 पण तशी नाही तुझी आई, तशी नाही आवड तुला नाही काही तोंड.
तुम्ही काय सांगा त्या? मला आधी निदान सांगायचं.
ते तू बाप आहे का मावाला का मी तो आला बाप आहे? हा तुला सांगायचं म्हणजे काय
तुम्ही ना जास्त बोलू नका.
मग?
काय तुम्ही मला तिकडे जनावर दिले मानून मला म्हणे लग्नाला चाललोय ना आलो म्हणे इतक्यात.
का रे?
हा
अरे तो लग्न जर झाला असतं तर तू नवरा बायको वाईल राहिले असते आणि मावाला काय झालं असतं?
हे तुमच्या डोक्यात कोणी भरलं असं का माझं लग्न झाल्यावर मी वेगळा राहील म्हणून?
आणि मग ते नाही सांगते तो आताच्या बाया, आताच्या बाया आहे ना नवरे लगेच बाहेर काढून घेत्या.
अहो माझ्या गेल्यानंतर तुम्ही मला इतक्या वर्ष सांभाळलं, माझं लग्न झालं मी तुम्हाला काय घराबाहेर काढीन का वेगळं काढीन? काय बोला त्या तुम्ही?
काय नाही काय नाही बुद्धीत परिणाम व्हायला काही टाइम लागत नाही. शेवटी बायको मागच पळत म्हणून आई बापन ये ना डायरेक्ट ते करून टाकी द्या.
आता तुम्ही ही करून आणले, हिने तुमच्या डोक्यात भरावलं, तुम्ही मला बाहेर काढून द्यायला बसले तुम्ही.
कोण कस काय देईल तुला काढून बाहेर?
मग
अरे तशी नाही तुझी आई भाऊ.
अहो काय तुम्ही जगाचं घेऊन बसले?
बरं ते जाऊ दे, बरं ते मी काय म्हणतोय, पाणी आणा आम्हाला प्यायला वय, आणि एक कुटकान आम्हाला वावळायला वय, भाकरीचं कुटकान ते आण ना.
हा काचा काचा कुटका? इथं पोटालाच काही कुटका नाही भेटला अजून सारं सकाळचा.
मग आता तसंच घुसू आम्ही घरात,
घरात नाही घुसायचं.
आम्हाला नजर बिजर लागली.
नाही नाही काय नजर लागती त्या बायला द्या काढून.
लय रस्त्याने लोक भेटले, लय बाया भेटल्या भाऊ, काय सांगतो सगळे विचारपूस केली, कवा लग्न केलं चुकले नाही, उलट ते बरं चांगलं केलं तुम्ही, तुमच्या परे सारखंच बरं नाही हिंडत आहे म्हणा.
हा सगळे थुकत असतील तुमच्यावर. हा हा ना म्हणतील ना म्हणतील, तोंडावर म्हणतील ना चांगलं.
हा बरोबर, तुला सांगेल तेवढं कर रे तू.
तुम्ही नाही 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 त्या बायला काढून द्या, हे मला आवडलं नाही अजिबात बरं का.
हो या असे काय बोलू राहिले त्या बाईला काढून द्या.
तो डोक्यात काही फरक पडला काही? अ?
ए बाई तू ग बस,
आम्ही लग्न केलं असं काय बोलू राहिले तुम्ही?
या बाईला आहे ना गपचूप बसायला लावा का दादा.
तू पुढचं बोलला तुला एकच सांगतो.
खाओ तुम्ही तर म्हणत होते मा पोर लय हुशार आहे, तुला लय जीव लावील, त्याच्या सख्या आई सारखंच तुला ठेवील, हा लय गरीब आहे ते, आणि येत मला आताच घराबाहेर काढायला लागलं.
हा हं. काय झालं शांती, त्याला काय माहित नव्हतं दादा कुठं चालले म्हणून.
हा
मी त्याला म्हणलं चाललोय मी लग्नाला, पण त्याला त्याला आता अचानक वाटलं ना ते दादा तुम्ही लग्नाला घेते ना, तुम्ही तर लग्नच लावून आली नाही.
हा हा हम्म. मग तुम्ही त्याला सांगायचं होतं ना मी मा लग्न करून येतो म्हणून.
आणि त्याला काय सांगायची म्हणजे तो का मा बाप आहे का मी त्याचा बाप आहे?
हा
मी काय सांगू त्याला? हा
चला घरात आता मी थकले,
हा चाल चाल करा चाल.
ओ घरा बिरात नाही
ए गप्पा
मला लय भूक लागली बरं का, मला जेवायचं. स्वयंपाक आहे का तयार?
तयार नाही आता, काय करू दोघा दोघं स्वयंपाकाला बेलगू, तू भाकरी बेलग मी भाजी पण.
कोण? आणि तुम्हाला सांगता नाही आलं का त्याला आम्ही येणार आहे लवकर स्वयंपाक बनवून ठेवू म्हणून?
आता काय सांगाय त्याला?
काय नोकर बिकर ठेवला काय तुम्ही ना? निघा बरं दोघांचे दोघं इथून निघा, तुम्ही दोघं निघा इथून, अजिबात थांबायचं नाही इथं.
ए गपरे नका उद्या कर, तवा तवाला महिन्यात लग्न करतो आम्ही दोघं.
काय मला मी पाहून घेईल मला करायचं का नाही करायचं, तुम्ही पहिले निघा इथं.
हा
लोक काय म्हणतील मला?
तो आली सोय लावितो शांत.
काय सोय नका लावू तुम्ही, तुम्ही घेतली स्वतःची सोय करून, तुम्ही काय बोला त्या मग?
काय बोल राहिला तू?
हा
अहो माझं वय आज महाबरोबरच्या पोरायला दोन दोन तीन तीन पोरं झाले. कायला कायचे पोरं शाळेमध्ये जाऊ राहिले, कायचे पाळण्यात खेळत आहे.
हा ना तू खेळतो ना बाहेर मग
मग काय बाहेर इथं सारं सकाळचं उठलं का इथं जनावर आहे का पाय इथं वावरात जाय, उसाला बारे भरायला पाणी द्यायला जाय, कांदे लावायला जाय, कुठं निंदायला जाय, कुठं खुरपायला जाय. हा हेच चालू आहे.
हम्म
तुम्ही फक्त ऑर्डर सोडायची, मी फक्त काम करायचं.
तिला काहीच बोलायचं नाही तो शब्दभर तुला सांगितलं एवढं हा ऐ काय तुम्हाला टाका टाका चावल्या चल ग घरात चल
काय बोलायचं नाही बाय, उठ उठ. काय घरात बिरात नाही काय?
तू आहे मा मा सगळं घरदार ये चल
हो
नाही नाही
तुला कुठं जायचं जाय तिकडे थांबू नको अजिबात.
चला घरामध्ये.
कुठं कुठं म्हणजे माझा हिस्सा नाही का याच्यात?
तू तू निघून जाय कुठं जायचं. हा तिथनं काय झालं की जाय डो डोकडे आज माझ्या.
नाही नाही कायदा नाही, हे हे चालणारच नाही चाले, हे चा- हे चाळे चालणार नाही.
हा. परत हात हात उचलायला लावू नको.
हा बाप आहे म्हणून मी काही काही बी तुमचं सहन करायला रिकामा नाही.
हा. म्हणा.
तुम्ही त्या बायला काढा पहिले बाहेर, ते घरा मध्ये जायचं नाही अजिबात.
तू ऐकत जा तुला एकच सांगतो हा याच्या का काठी कुठे रे?
काय मी तुम्ही ऐकत जा माझं. काठी बिठी नाही.
हा
बा तुम्ही ना, या बा आता मी ना तुमची चप्पल मा पायात यायला लागली.
हा येऊ हा येऊ दे येऊ दे.
तुम्ही तुम्ही इज्जतीत बोला जरा माझ्याशी, मी तुम्हाला चांगलं सांगतोय.
मग तुला द्या कुसा करा का पावा ना तुला बावाला पावा ना का तुला मग मग काय विचार घेतो तवाला?
अहो पण तुम्ही माझा विचार तर घ्यायचा ना आधी, विचार तर घ्यायचा ना आधी. मग
हा एवढा एवढा झिंजोड्या तू आणि तो काय विचार घेतो?
अहो लोक गावामध्ये गेलं, साऱ्या गावामध्ये काय म्हणतील मला?
काय नाही बांधा तू जाऊ दे आता गावात होय.
काय तुमच्या तोंडावर फक्त लोक तुम्हाला चांगलं म्हणतील.
होय मला रे बुवा आम्ही थकून आलोय, आम्हाला आता आराम करू दे. जाय तू बाहेर होय, बाहेर झोप बस होय. हे चाल चाल तू चाल चाल.
हो मला लय झोप येऊ आली.
तुम्ही या बायला जर इथं ठेवणार असाल ना, मी इथं थांबणार नाही बरं का, अजिबात सांगतो.
हा हा, तुला थांब वाटलं थांब, नाही तर थांबू नको. जाय ये रे.
बर बर, मी आता जर निघून गेलो ना परत तुमच्या आहे ना दारात सुद्धा पाय ठेवणार नाही. हा बाप अस बाप असला म्हणून काय झालं, मावती मावतीला सुद्धा येणार नाही तर.
जाय रे जाय वय जाय गे. हा, नको येऊ जाय.
बाई किती हे येऊ तुमचं पोर, ते तुमचं कार्ट गेलं का पा किती भुकत होता. हा
बरं मी बरं मी काय म्हणतो, मी पाहतो थांब.
त्याला बापाचं पावत नाही काय माहिती.
हं, गेला गेला आता येईल संध्याकाळी आपा घरी.
गेला का?
हा गेला आता येईल संध्याकाळी आपा घरी.
बरं झालं गेला. हा आणि आला तर आला, नाही तर गेला तर गेला, मरू द्या तिकडं.
मरू दे. हा नाही गेला तर मला काय फरक पडत नाही.
हा त्याला पाहायला जाऊ नका परत.
आता कोण जातं पाहायला पण येईल आपण संध्याकाळी.
हा ही काला पिदा का आपल्यामध्ये उलट. हा हा गेला हो.
नाही नाही चल येऊ का जरा? हा.